नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. सध्या आपण dr. narendra jadhav सरांचा आमचा बाप आणि आम्ही ही कादंबरी वाचत आहोत. यातील पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी लगेच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि आपली मते मला कमेंटद्वारे पण सांगा. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. मित्रांनो, या कादंबरीमध्ये dr. narendra jadhav सरांचे मोठे बंधू JD. Jadhav sir यांचे थोडक्यात आपण आत्मचरित्र पाहणार आहोत. मित्रांनो, हे आत्मचरित्र मी JD. Jadhav या नावाने इथे आलेले आहे, ते आपण दोन भागांमध्ये विभाजित करणार आहोत. तर याचा आज आपण पहिला भाग पाहणार आहोत. जुना वडाळ्याच्या चाळीत राहत असताना मी बॉम्बे पोर्ट ट्रस्टच्या प्राथमिक शाळेत जात असे. त्यावेळी अभ्यासाचा धाक वाटे, कारण अभ्यास केला नाही तर डबे लोटण्याच्या कामाला जावे लागेल अशी भीती वाटत असे. आमच्या जवळपास राहणारी काही मुले वडाळ्याच्याच दुसऱ्या भागात असलेल्या बर्मा शेल कंपनीमध्ये 4 आठाने रोजाने तेलाचे रिकामे डबे लोटून स्टोअरमध्ये नेण्याचे काम करीत असत. आपल्याला ते काम करायला लागू नये म्हणून तरी अभ्यास करणे भाग पडत असे. त्यावेळी क्रिकेटचा खेळ म्हणजे मला जीव की प्राण. क्रिकेटच्या नादामध्ये कधीकधी अभ्यासाकडे दुर्लक्ष होई. मग दादांचा खरपूस चोप मिळत असे. दादा कधीकधी खूप रागावत. आमच्या घरात एकच एक लोखंडी खुर्ची होती. दादांचा राग खूप अनावर झाला तर ते हात बांधून मला त्या खुर्चीला बांधून ठेवीत. एकदा असेच बांधून ठेवले असताना त्या जखडलेल्या अवस्थेतच मला झोप लागली. झोपेत कधीतरी ती खुर्ची माझ्या अंगावर कलंडून जखम झाली. मग मात्र दादांनी मला मारायचे सोडले. शिवाय भरपाई म्हणून की काय मला नवीन शर्ट पॅन्ट घेऊन देण्यात आली. आम्हाला नव्या कपड्यांचे अप्रूप फार. माझा नेहमीचा ड्रेस म्हणजे खाकी पॅन्ट आणि पांढरा शर्ट, कारण तो शाळेचा गणवेश होता. शाळेमध्ये वेगळे कपडे आणि इतर कारणांसाठी वेगळे अशा चैनीला थाराण होता. त्यातून या खाकी पॅन्ट्स दादांना BPTकडून मिळणारे कोट उसवून त्या कापडाच्या शिवून घेतल्या जात असत. त्यामुळे दादरला जाऊन स्टेशनवरच्या टपऱ्यांतून तयार रंगीत शर्ट पॅन्ट घेतल्यामुळे मी आनंदून गेलो. घरात जमा खर्चाची तोंड मिळवणूक करण्याची मारामार असावी, त्यामुळे माझी आई माळवं करीत असे.
सकाळी लवकर उठून भायखळा मार्केटमध्ये जाऊन फळे आणणे, दुपारी 2 वाजेपर्यंत ती मध्य रेल्वेच्या वडाळा येथील वर्कशॉपजवळ विकणे हा रोजचा उद्योग. हिशोब ठेवण्याचे आणि पगाराच्या वेळी वसुली करण्याचे काम माझ्याकडे. ते मी इतके चोखपणे करीत असे, त्यामुळे पुढे मागे मी एखादा उद्योगधंदा चांगला करू शकेन असे सर्वांना वाटत असे. कपड्यांच्या बाबतीत काटकसर करणारे आईदादा मी नेहमी बूट घालावेत याबाबत मात्र आग्रही होते. खरे तर माझ्या शाळेत फारच कमी विद्यार्थ्यांना बूट घेणे परवडत असावे. आईदादा मात्र त्याबाबतीत कोणतीही तडजोड करीत नसत. बहुधा अप टू डेट राहण्याची त्यांची कल्पना बूट या गोष्टीशी निगडीत असावी. पाचव्या इयत्तेपासून छबिलदासमध्ये प्रवेश घेतल्यानंतर रोज सकाळी लवकर उठून चालत चालत दादरला जावे लागे. उशीर झाला की के. एम. उपाध्ये मास्तरांच्या सणसणीत छड्या खाव्या लागत. शाळेत जाता येता बरोबर वडाळ्याची इतर मुले होती, पण ती माझ्याशी फटकून वागत. वाटेत मी दारूभट्टीवाल्या मुलांशी बोलतो, दोस्ती ठेवतो ही सबब. मात्र त्याला माझी जातदेखील आड येत असावी. कारण गणपती उत्सवाच्या वेळी त्यांच्या घरी गेले की बाहेरच्या बाहेर व्हरांड्यात प्रसाद देऊन बोळवण केली जात असे. अर्थात त्यालाही अपवाद होतेच, ते म्हणजे नार्वेकर कुटुंबीय. नार्वेकरांच्या घरात मी घरातल्यासारखा वावरत असे. गणपतीच्या आरास, आरत्या यांमध्ये हिरिरीने मी भाग घेई. त्यांनी पुढाकार घेऊन केलेल्या नाटकांमध्ये भूमिकादेखील करीत असे. हे गृहस्थ पुढे भजनीबुवा म्हणून प्रसिद्ध पावले. आषाढी एकादशीला भरणाऱ्या वडाळ्याच्या विठोबाच्या यात्रेमध्ये नार्वेकर बुवांच्या भजनी मंडळीमध्ये मी देखील सामील होत असे. त्यात माझी एवढी प्रगती झाली की कित्येकदा मृदुंग वाजवण्याचे खास काम माझ्यावर सोपवण्यात येई. शाळेत माझा चेहरा फार तेलकट दिसत असावा, कारण माझी आई डोक्याला तेल चोपडून शेवटचा हात तोंडावरून फिरवत असे. आठवीत असताना मला कालेलकर नावाचे एक उत्कृष्ट शिक्षक होते. ते नेहमी विचारायचे, तू एवढं तेल का लावतोस? मी त्यांना खरे कारण सांगितल्यावर त्या गृहस्थाने आमच्या घरी येण्याचे श्रम घेतले आणि माझ्या आईला तसे न करता माझ्या चेहऱ्याला पावडर लावावी असे बजावले. आता पावडर लावायची कशी? शिक्षकांची आज्ञा तर शिरसावंद्य. मग पावडरचा एक डबा आणण्यात आला आणि पावडर चेहऱ्याला लावण्यासाठी न्हाव्याच्या दुकानात असतो तसा एक फम आणण्यात आला. तेलातून सुटका झाली. मात्र पावडर लावणे मला काही रुचेना. पावडरमुळे चेहरा फारच पांढुरका दिसतो असे मला वाटे. त्यामुळेच की काय, पण तो पावडरचा डबा पुढे कित्येक वर्षे पुरला.
इयत्ता आठवीनंतर मला अभ्यासाची फारच गोडी लागली. विशेष आवडीचे विषय म्हणजे संस्कृत आणि मराठी. आम्हाला RD Deshpande नावाचे खूप चांगले शिक्षक मराठी शिकवीत असत. वर्गात एखादा धडा शिकून झाला की त्या पलीकडे जाऊन त्यासंबंधित विषयाची पेटीभर पुस्तके शाळेच्या ग्रंथालयातून ते वर्गात आणवीत. त्यामुळे किशोरवयातच मराठीचे चौफेर वाचन करता आले. संस्कृत विषय तर मला इतका आवडायचा की मी टिळक विद्यापीठाच्या संस्कृतच्या 2 परीक्षा दिल्या. वर्गात इतर तथाकथित उच्च जातीच्या विद्यार्थ्यांपेक्षा संस्कृतमध्ये माझी कामगिरी अधिक उजवी ठरल्यास काही शिक्षकांना त्यांचे वैषम्य वाटते, अशी मला वरचेवर जाणीव होत असे. मात्र छबिलदासने मला जीवाभावाचे अनेक मित्र मिळवून दिले आणि त्यातल्या अनेक जणांना आजही माझ्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान आहे हे मान्य करावेच लागेल. शाळेत असतानाच मी हिंदीच्या खास अभ्यासक्रमाकडे वळलो व दहावीत असताना बंबई हिंदी विद्यापीठाची साहित्यविशारद परीक्षा पास झालो. ड्रॉइंगच्याही 2 परीक्षा त्यावेळी उत्तीर्ण केल्या. सेंट जॉन ॲम्ब्युलन्स सेंटरच्या फर्स्ट एडच्या परीक्षा व बालवीर पथकातील कामाबद्दल प्रशस्तीपत्रके याच कालावधीत मिळाली. त्यावेळी मला परीक्षा पास होणे व सर्टिफिकेट मिळवणे हा एकच छंद लागला होता असे वाटते. खेळात मात्र माझी प्रगती यथातथाच होती. मला आठवते, त्यावेळी मी हुतुतूची एक टीम काढली होती. व्हॉलीबॉलचे सामने भरवले होते. क्रिकेट तर होतेच. या सर्व खेळात माझी भूमिका व्यवस्थापकीय स्वरूपाची असायची. कोणत्याही खेळात मी स्वतः निष्णात झालो नाही. त्या काळात व्यायामशाळा चालवण्याच्या नायकास दादा म्हणत. अशाच एका लिंबादादाच्या व्यायामशाळेत मी लाठीकाठी दांडपट्टा शिकलो व चांगलीच प्रगती केली. इतकी की दादा लोकांच्या टोळीतलाच होतो की काय अशी घरच्यांना भीती निर्माण झाली. मी मवाली होऊ नये अशी दादांना काळजी वाटायची की काय कोण जाणे, पण ते मला एकदा डोंगरीला लहान मुलांचा तुरुंग दाखवायला घेऊन गेले व तिथे एका गावातल्या पोलिसाकडून लहान मुलांच्या गुन्हेगारीच्या भयानक कथा मला त्यांनी ऐकवल्या. त्यानंतर मात्र माझी व्यायामशाळा बंद झाली. शाळेत असताना घरी आणि आजूबाजूला आंबेडकरी चळवळीचे संस्कार होत होते. वडाळा, नायगाव, दादर, परळ, माटुंगा हा सगळाच परिसर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी आणि त्यांच्या चळवळीने उत्तेजित झाल्यासारखा वाटत होता. दादा स्वतः वरचेवर मला बाबासाहेबांच्या सभांना घेऊन जात. एकदा 1952च्या सार्वत्रिक निवडणुकीच्या वेळी बाबासाहेब वडाळ्याला आले होते. त्यावेळी बहुधा बाबासाहेबांच्याकडे ग्रंथपालाचे स्वयंसेवक म्हणून काम पाहणाऱ्या आमच्या आरडी काकांच्या वशिल्याने बाबासाहेबांना भेटण्याचा योग आला.
बाबासाहेबांची लांबलचक गाडी मला स्मरते. आमचे दादा शेड्युल्ड कास्ट इम्प्रूव्हमेंट ट्रस्ट चे कार्यकर्ते असल्यामुळे बाबासाहेब त्यांना ओळखत होते. बाबासाहेबांचे जवळून दर्शन झाले तेव्हा मी तर विस्मयचकित होऊन पाहतच राहिलो. दादांनी मला त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्यायला फर्मावले. तेव्हा कुठे मी भानावर आलो. मी वाकून नमस्कार केला. काय दामूअण्णा, तुझा मुलगा काय, शिकव त्याला, बाबासाहेब म्हणाले. नंतर कार्यकर्त्यांच्या गराड्यात बाबासाहेब निघून गेले. दादा मात्र गंभीर होऊन बराच वेळ तिथेच खिळून होते. बाबासाहेबांवरून आठवले. आमच्या शाळेच्या प्रिन्सिपॉल अक्षेकरांचा चेहरा, कोट व चष्मा अगदी बाबासाहेबांसारखाच दिसायचा. त्यामुळे आमचे प्रिन्सिपॉल मला फारच आदरणीय वाटायचे. आमच्या अक्षेकर सरांनी मराठी व्याकरणाचे एक पुस्तक लिहिले होते. मला मराठीतील ण व न या उच्चारातील फरक तसेच अनेक शब्दांतील ऱ्हस्व दीर्घ बऱ्याच वेळा दगा देत. अक्षेकर सरांच्या व्याकरणाने माझ्या मराठीत चांगले संस्कार झाले. मी शालांत परीक्षा 1956 साली चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालो. मग बाबासाहेब ज्या कॉलेजमध्ये शिकले त्या एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचे ठरले. दादा आणि मी एल्फिन्स्टन कॉलेजच्या शोधात निघालो. बोरीबंदर स्टेशनहून ट्राम पकडायची आणि शेवटच्या स्टॉपला उतरायचं की आलं समोर एल्फिन्स्टन कॉलेज, असे आम्हाला सांगण्यात आले होते. आम्ही त्याप्रमाणे एल्फिन्स्टन कॉलेज गाठले, पण ते विधानभवन निघाले. शोधाशोध करताना शेवटी एकदाचे एल्फिन्स्टन कॉलेज सापडले. चांगल्या गुणसंख्येमुळे प्रवेश देखील तत्काळ मिळाला. एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये खाकी हाफ पॅन्ट घालून जाणारा मी बहुधा पहिला विद्यार्थी. दादांच्या ते कोणीतरी लक्षात आणून दिल्यावर गडबडीने ते माझ्यासाठी 4 पायजमे घेऊन आले, पण शर्ट्स आणायला मात्र विसरले. त्यामुळे रोज मला वेगळा पायजमा, पण धुवून तोच शर्ट मी घालीत असे. एल्फिन्स्टन कॉलेजशी माझे सूर काही जुळेनात. एकतर तिथे कला शाखेत सलग पिरियड्स नव्हते. शिवाय 2 पिरियड्सच्या मधल्या वेळात प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांना ग्रंथालयात जाण्याची परवानगी नाही असा मुलखावेगळा नियम होता. त्यामुळे मी भटकायचो. पण फिरणार तरी किती? त्यातून भूक लागायची, पण जवळ पुरेसे पैसे नसायचे. त्यावेळच्या चेतनामध्ये बटाटावडा एक आण्याला मिळायचा. मी घरी येईपर्यंत पोटात आग पडलेली असे. त्यामुळे घरी आल्याबरोबर मी भरपेट जेवत असे. त्यातून झोप अनावर होई. या सगळ्या प्रकारामुळे अभ्यास काही होईना. शेवटी मनाचा हिय्या करून मी आमच्या एका प्राध्यापकांकडे गेलो. ते बहुधा सलग तास हवे असतील तर तू सिद्धार्थ कॉलेजला प्रवेश घे, असे त्यांनी सुचविले.
सिद्धार्थ कॉलेजमध्येही सुरुवातीला अभ्यास जरा जड गेला. मराठी माध्यमाच्या शाळेतून आल्यामुळे की काय, पण इंग्रजी माध्यमातून शिकवलेले सर्व काही समजत होतेच असे नाही. त्यातून इंग्रजीवर भर देण्याचा दादांचा आग्रह. मग मी नेटाने इंग्रजीचा अभ्यास करण्याचा मनोमन निश्चय केला. तिथे आम्हाला इंग्रजीसाठी प्राध्यापक डिसुजा आणि प्राध्यापक शिवपुरी हे दोन दिग्गज प्राध्यापक होते. दोघेही इंग्रजीचे गाढे विद्वान, नावाजलेले प्राध्यापक. पण त्यांच्या शिकवण्याच्या पातळीशी मला जुळवून घेता येईना. शेवटी मी प्राध्यापक डिसुजांना जाऊन भेटलो. त्यांनी मोघम सल्ला दिला, खूप इंग्रजी वाच आणि खूप इंग्रजी लिही. तावातावाने मी कॉलेजच्या ग्रंथालयात गेलो. हाताला लागेल ते इंग्रजीतले पहिले जाडजूड पुस्तक घेऊन आलो. ते होते व्हिक्टर ह्युगोचे ला मिसराबल. नंतरचे 2 महिने निश्चयपूर्वक अथपासून इतिपर्यंत मी ते नेटाने वाचून काढले, पण फार काही समजले नाही. कठीण शब्द अधोरेखित करून त्यांचा अर्थ समजावून घेतले. खूप इंग्रजी लिहायचे म्हणून त्या पुस्तकाची अनेक पाने भरभरून लिहून काढली. त्याचा परिणाम एवढाच झाला की माझे इंग्रजी हस्ताक्षर सुधारले. माझा पराक्रम प्राध्यापक डिसुजांना कळला तेव्हा त्यांना हसू आवरेना. मग त्यांनी 2 दिवसात संपवले. आणि ला मिझराबेलची कृपा म्हणून की काय, पण मला ते लगेच समजले. मग स्कॉलरशिपच्या पैशातून ओरिएंटल लँगमन्स ने प्रकाशित केलेले तशा प्रकारची अनेक पुस्तके मी घरी घेऊन आलो. स्कॉलरशिपच्या पैशाचा चांगला विनियोग केल्याबद्दल घरच्यांना आनंद होईल असा माझा समज होता. पैसे सरळ घरी आणायचे सोडून हे काय केलं म्हणून आईने केलेले स्वागत मात्र वेगळेच निघाले. सिद्धार्थ कॉलेजमध्ये वैचारिक दिशा मिळत गेली. कॉलेजच्या वार्षिकात त्यावेळी निबंध स्पर्धा असे. शिवाय वादविवाद स्पर्धा असत. या स्पर्धांचे विषय सदैव डॉ. आंबेडकरांच्या बहुलक्षी कामगिरीबद्दल संबंधित होते. त्यात हिरिरीने भाग घेऊन मी बक्षिसे पटकावू लागलो. विद्यार्थ्यांना संसदीय राजकारणाची तोंडओळख करून देण्यासाठी बाबासाहेबांनी कॉलेज पार्लमेंटची अभिनव पद्धत सुरू केली होती. देशातील प्रमुख राजकीय पक्षांची नावे घेऊन विद्यार्थी निवडणुका लढवत आणि कॉलेजमध्ये समांतर संसद चालवीत. दरवर्षी कॉलेज पार्लमेंटचे उद्घाटन करण्यासाठी मोठ्या राष्ट्रीय नेत्यांना आमंत्रित करण्याचा पायंडा बाबासाहेबांनी घालून दिला होता. त्यामुळे थोरामोठ्यांचे विचार ऐकायला मिळत असत. सुप्रसिद्ध संसदपटू प्राध्यापक मधु दंडवते त्यावेळी सिद्धार्थमध्ये प्राध्यापक होते. त्यांचेही बहुमोल मार्गदर्शन मिळत असे. मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने कॉलेजच्या राजकारणात भाग घेत होतो. सुरुवातीला रिपब्लिकन पक्ष कॉलेज पार्लमेंटमध्ये अल्पमतात होता. पुढे आम्ही ख्रिश्चन आणि मुस्लिमांना प्रामुख्याने भरणा असलेल्या पीपल्स प्रोग्रेसिव्ह पार्टी शी समझोता करून बहुमत मिळवले.
आणि संयुक्त मंत्रिमंडळात मी गृहमंत्री म्हणून काम देखील पाहिले. त्यावेळी उत्तम संसदपटूच्या पारितोषिकासाठी माझी निवड झाल्याचे स्मरते. कॉलेजातील शलाका भित्तिपत्रकासाठी मी कविता करत असे. पण माझे त्यावेळचे सहाध्यायी केशव मेश्राम व वसंत सावंत इतक्या चांगल्या कविता लिहीत होते की त्या वाचून मला तशा कविता जमत नाहीत म्हणून मी कविता करणेच सोडून दिले. कॉलेजच्या गॅदरिंग कमिटीचा एक वर्ष जनरल सेक्रेटरी म्हणून मी निवडून आलो होतो. आम्ही त्या वर्षी रंगभवनला वार्षिक स्नेहसंमेलन घेतले होते. प्रमुख पाहुणे होते त्यावेळचे मंत्री श्री यशवंतराव चव्हाण. यावेळी त्यांच्या भाषणात एक वाक्य होते, Civilization is what we have and culture is what we are. त्या वाक्याने माझ्या मनात घर केलं आहे. मी स्वतःला नेहमी विचारत असतो, what we are? Doctor Babasaheb आंबेडकरांनी आम्हाला जे अस्तित्व व अस्मिता दिली त्यातच आम्ही कोण याची घडण झाली. आमची ही एक वेगळी स्वतंत्र अशी ओळख, जाणीव इतरांना असली पाहिजे, झाली पाहिजे, हे माझ्या आयुष्याचे ध्येयच होऊन बसले आहे. घरची आर्थिक स्थिती लक्षात घेता केवळ शिक्षण आणि अवांतर गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे मला शक्य नव्हते. ती चैन खरे तर परवडण्यासारखी नव्हती. त्यामुळे छोट्या मोठ्या नोकऱ्या करून घरखर्चाला हातभार लावणे क्रमप्राप्त होते. 18 वर्षांचा झाल्याबरोबर मला पहिली नोकरी मिळाली ती कॅक्टस ऑफिसमध्ये क्लार्कची. कोणतीतरी परमिट दुसऱ्या सेक्शनमधून तयार होऊन आली की क्रमवारीने अर्जदारांना वाटून द्यायची हे एक माझे काम. माझ्या जागेवर पूर्वी काम करणारा क्लार्क परमिट तयार असताना 4-4 दिवस ती अडकवून ठेवीत असे. मी अर्ध्या तासात वाटप करून मोकळा होई. त्यामुळे इतरांनी मला दम भरायला सुरुवात केली. त्याचे कारण मला उमजेना. नंतर मला कळले की प्रत्येक परमिटमागे 4 आणे दक्षिणा घेण्याचा प्रघात होता. त्यांच्या पोटावर मी पाय आणीत असल्यामुळे की काय, पण तिथून माझी बदली करण्यात यावी असेही प्रयत्न झाले. सुदैवाने श्री जयंत नावाचे एक फार चांगले साहेब होते. त्यांच्या लक्षात हा प्रकार आल्याने त्यांनी माझी बदली करण्याचे नाकारले. एकदा मात्र वेगळाच प्रकार घडला. एका अर्जदाराने माझ्यावर खुश होऊन अखंड सुपाऱ्यांचे एक मोठे पाकीट मला भेट म्हणून दिले. माझ्या आईला त्यावेळी पान खाण्याची सवय असल्यामुळे तिला खुश करावे म्हणून ते पाकीट मी घरी घेऊन गेलो. आई खरोखरच आनंदली. मात्र दादा भडकले. तिरीमरीवर येऊन त्यांनी त्या सर्व सुपाऱ्या बाहेर कचऱ्यात फेकून दिल्या. दादांच्या स्वभावाचा हा पैलू माझ्या मनात ठसला तो कायमचाच. कॉलेजची परीक्षा आली की मला रजेची आवश्यकता भासायची. रजा नाकारली की मी नोकरी सोडून देत असे. पदवीधर होईपर्यंत माझ्या 7-8 नोकऱ्या झाल्या. नोकरीतील पगारामुळे मी BAचा अभ्यास करत असतानाच मी पुस्तकं विकत घ्यायला सुरुवात केली.
खैरमोडे, घोरपडे यांनी लिहिलेले बाबासाहेबांचे चरित्रग्रंथ मी अभ्यासले. त्यातून बाबासाहेबांच्या वैचारिक पैलूंची ओळख सिद्धार्थ कॉलेजमधील 4 वर्षात झाली. पैसे जवळ असल्यामुळे बाबासाहेबांनी स्वतः लिहिलेले अनेक ग्रंथ मोठ्या भक्तिभावाने मी खरेदी केले. त्यांच्याबद्दलच्या प्रगाढ आदरामुळे मी ते मनापासून वाचून काढले. मात्र त्यांचे फारसे आकलन होऊ शकले नाही. पुढे रत्नागिरीला जिल्हा परिषदेच्या प्रमुख कार्यकारी अधिकारी असताना त्या ग्रंथांचे पुन्हा एकदा संगतवर वाचन केले. त्यावेळी खऱ्या अर्थाने बाबासाहेबांचे विचार समजण्यास मदत झाली. अर्थशास्त्र हा विषय घेऊन 1960 साली मी BA झालो. सिद्धार्थ कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना विशेषतः पार्लिमेंट गाजवताना पुढे आपण राजकारणात पडावे आणि बाबासाहेबांचे आखलेले कार्य आपल्या परीने पुढे न्यावे असे मनात घोळत होते. All India Scheduled Caste Student Federation आणि स्टुडंट आंबेडकर मेमोरियल कमिटी अशा संस्थांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये माझा समावेश झाला. पुढे मुंबई विद्यापीठात अर्थशास्त्र घेऊन MAचा अभ्यास करत असताना तो विचार मागे पडू लागला. रिपब्लिकन पक्षातील हेवेदावे, आपापसात चाललेली संदोपसंधी बघून राजकीय क्षेत्रात काम करण्याची इच्छाच नाहीशी झाली. MA करत असताना मी नॅशनल सेव्हिंग्ज ऑर्गनायझेशनमध्ये डिस्ट्रिक्ट ऑर्गनायझेशन म्हणून काम पाहत होतो. दिवसाकाठी फक्त 2-3 तासांचे फील्ड वर्क करावे लागे. उरलेला मोकळा वेळ मुंबई विद्यापीठाच्या ग्रंथालयात अभ्यास करण्यात मी घालवत असे. अर्थशास्त्राची खूप पुस्तके विकत घेणे माझ्या आवाक्याबाहेरचे होते. त्यातून ग्रंथालयात उपलब्ध असलेल्या जर्नल्समध्ये पुस्तकात समावित असलेली अद्ययावत माहिती मिळत असे. त्यामुळे मी भरपूर उपयोग करून घेतला. अर्थशास्त्र विषयाची आवड निर्माण झाल्याने असे खूपदा वाटे की अर्थशास्त्राचा प्राध्यापक व्हावे. खरे तर व्याख्यानबाजी करणे माझा छंद होता. नरेंद्रना इंटर सायन्स झाल्यावर संख्याशास्त्र व अर्थशास्त्र घ्यावे, अर्थशास्त्रात PhD करावी, तसेच त्यानंतर माझ्या मोठ्या मुलीने अर्थशास्त्राचा अभ्यास करावा या माझ्या सुप्त इच्छाच एका परीने फलद्रूप झाल्या. मात्र या दोघांनीही IAS व्हावे हा माझा आग्रह मोडीत काढला. माझी थोरली मुलगी अर्थशास्त्र घेऊन MA करीत असताना परिस्थितीवर जणू सूड उगवण्यासाठी की काय, पण मी अर्थशास्त्राचे अनेक ग्रंथ तिला विकत घेऊन दिले व तिने ते वाचलेही. त्यावेळी मनातील एक सुप्त इच्छा पूर्ण झाल्यामुळे मला वेगळे समाधान लाभले. MA असताना मला प्राध्यापक दातवाला, प्राध्यापक लकडवाला, प्राध्यापक ब्रह्मानंद असे अनेक चांगले प्राध्यापक होते. प्राध्यापक दातवाला आणि प्राध्यापक लकडावाला माझ्या विशेष आवडीचे. दातवालांचा माझ्यावर खास जीव होता. त्यामुळे मार्गदर्शनाची गरज भासली की मी त्यांची भेट घेत असे.
MA नंतर काय करायचे हा प्रश्न MA करत असतानाच मला सतावत होता. प्राध्यापक दातवालांनी मला सल्ला दिला की तू अर्थशास्त्रात डॉक्टरेट कर. वेलफेअर इकॉनॉमिक्स हा विषय घेऊन उत्तेजनाची अपेक्षा बाळगून मी प्राध्यापक कांता रणदिवेंच्याकडे गेलो. मात्र बाईंनी माझा असा काही पाणउतारा केला की मी डॉक्टरेटचा नाद सोडून दिला. मी पुन्हा प्राध्यापक दातवालांचा सल्ला घेतला. माझ्या आंबेडकरी विचारांची आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव असल्यामुळे की काय, पण त्यांनी मी सरकारी नोकरीत जावे असे सुचवले. डॉ. आंबेडकरप्रणीत सामाजिक न्यायाचा पुरस्कार करणारा कुशल प्रशासक होऊन त्यांचे स्वप्न आपल्या परीने पूर्ण करावे हे माझ्याही मनाने घेतले. त्यासाठी आपण IAS व्हावे हा माझा मनोमन निश्चय झाला. कोणच्या तरी सांगण्यावरून मेट्रो सिनेमासमोर एल्फिन्स्टन हायस्कूलच्या जुन्या इमारतीत व्होकेशनल गायडन्सचे केंद्र आहे. तिथे जाऊन मी तुळपुळे नामक एका अधिकाऱ्यांना भेटलो. तुळपुळेंनी अजिबात नाउमेद न करता IASची सर्व माहिती मला दिली. दलित वर्गापैकी त्यावेळी सिद्धार्थचे एक माजी विद्यार्थी श्रीधर हाटे हे IAS झाले होते. त्यांनाही भेटून मी त्यांचा सल्ला घेतला. तुळपुळे आणि हाटे या दोघांनीही मला बहुमोल मार्गदर्शन केले. तर मित्रांनो, dr. narendra jadhav सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.